नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ही पावभाजी बघू शकता तुम्ही, अगदी मस्त कलर बघा किती सुंदर आलाय की नाही. अगदी नाश्ता सेंटरवर मिळते तशीच ही पावभाजी दिसते की नाही. बरं, ही खायलासुद्धा तशीच लागते, अगदी अजिबात फरक लागत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अशा पद्धतीने पावभाजी केली तर तुमची ज्या वेगळ्या पद्धती असतील ना त्या पद्धती सगळ्या विसरून जाल, इतकी मस्त ही पावभाजी होते. बरं, ही दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच बनवायला एकदम सोपी आहे. तर या बघूया कशी बनवायची ते. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतले. 4 कांदे, 3 टोमॅटो आहेत आणि एक शिमला मिरची, मोठी एक शिमला मिरची बारीक चिरून घेतले. आणि कांदे बघू शकता अशा पद्धतीने बारीक चिरलेले आहेत. फारही मोठे किंवा फारही बारीक नाही चिरले मी, अगदी मध्यम कांदे चिरलेत. एक 2 ते 3 चमचे तेल घेतलं आणि त्यामध्ये आता हा सगळा कांदा मी काढून घेते. ही पावभाजी जी आहे की नाही मी 6-7 जणांसाठी बनवते, त्यामुळे एवढं सगळं साहित्य घेतलं आहे. तुम्ही जेवढं बनवाल त्या पद्धतीने घ्या. आणि आता कांदा छान परतून घ्यायचा आहे, अजिबात घाई करायची नाही, छान कांदा परतून घ्यायचा आहे. अगदी त्याच्यामध्ये मी फक्त तेलच घातलेलं आहे, बटर इतक्यात घालायचे नाही, तेलातच छान कांदा परतून घ्यायचा. गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि कांदा परतून घ्यायचा. बरं, कांदा करपायचा नाही बरं का, अगदी मऊ झाला की लगेच बाकीचं साहित्य घालायचं. लालसर व्हायची एकदम वाट बघायची नाही किंवा करपायचं तर त्याहून अजिबात नाही, कारण कांदा जरा जरी करपला की नाही लगेच तुमच्या पावभाजीला तशी चव येणार. कांदा करपलेलीची चव जी असते की नाही ती एकदम वेगळीच लागते. तर कांदा करपायचा नाही, अगदी मऊसूत कांदा होईपर्यंत वाट बघायची. आता याच्यामध्ये मी एक चमचा, मोठा चमचा भरून बटर घातलं आहे. बटर अजिबात आधी घालायचं नाही, थोडंसं कांदा तेलात परतून घ्यायचा आणि मग बटर घालायचं. कांदा परतून घेतला, आता यामध्ये शिमला मिरची घालायची. ही ढबू मिरची आहे की नाही, एक मोठी ढबू मिरची घेतलेली आणि तिलाही मी बारीक चिरून घेतले. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची हे छान तेलात परतून घ्यायचं, म्हणजे अगदी तुम्हाला पावभाजी सेंटरवर जशी पावभाजी मिळते की नाही त्याची चव येते. हे बघा, इतपत मी परतून घेतलंय. बऱ्यापैकी परतून झालंय. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट घातली. हे मी घरीच बनवून ठेवलेली आलं लसूण पेस्ट आहे. तुम्ही विकतची असेल ती घालू शकता किंवा मग आलं आणि लसूण बारीक चेचून घेतलं तरीही चालेल, किंवा मग थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक केलं तरी चालेल.
आता आलं लसणाचा वास जाऊसपर्यंत मात्र परतून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी कांदा आणि शिमला मिरचीची बारीक अशी परतून झालेले. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. अगदी प्रत्येक जिन्नस स्टेप बाय स्टेप वापरा आणि जसा परतून घेतले मी त्या पद्धतीने परतून घ्या, तुमची पावभाजी हमखास चांगली होणार. फक्त प्रत्येक जिन्नस आहे तो किती परतायचा तो या मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीने. आता इथे मी एक चमचा भरून पावभाजी मसाला घातला आहे, जो तुमच्याकडे असेल तो वापरा. मी शक्यतो एव्हरेस्टचा वापरते किंवा सुहानाचा वापरते, हे दोन्हीपैकी एक कुठला तरी वापरते. हळद घातली एक अर्धा चमचा आणि लाल तिखट घातले 2 चमचे आणि काश्मीरी मिरची पावडर घातली 1 चमचा. काश्मीरी मिरची पावडर अगदी अवश्य घाला, कारण त्यामुळे कसं तुम्हाला कुठलाही कलर किंवा बीट अजिबात वापरायची गरज पडत नाही. काश्मीरी मिरची पावडर जर वापरली तुम्ही तर कलर फार सुंदर येतो, आर्टिफिशियल कलर अजिबात घालायची गरज पडत नाही. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, अजिबात थंड पाणी घालू नका. गरम पाणी थोडंसं घालायचं आणि याला झाकून ठेवून छान मसाला शिजू द्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिट मसाला शिजू दिला आणि बघा मस्त असा हा मसाला शिजून झालाय. आत्ताच इतकं सुंदर सुगंध येतोय ना, छान परतून घ्यायचं आणि थोडंसं मॅशरनी हे मॅश करून घ्यायचं तिथल्या तिथेच. म्हणजे तुम्हाला पावभाजीमध्ये वरून असं कांदा, टॅमॅटो किंवा शिमला मिरची जे आपण परतून घेतले की नाही ते दिसू नये त्यासाठी. आहे की नाही, एकाच कढईमध्ये सगळं करायचं, अजिबात वेगळं काढून घ्या मग ते मिक्सरला लावा, अजिबात करायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने केले की हे बघा मस्त असा हा मसाला तयार झाला आता आपला. आता यामध्ये शिजवलेल्या भाज्या घालायच्या. तर मी काय केलं, कुकरच्या भांड्यामध्ये आहे ना बटाटा, फ्लावर आणि वाटाणा पाणी न घालता, म्हणजे डब्यामध्ये ठेवलं त्याच्यामध्ये पाणी घातलं नाही, कुकरला खाली पाणी घातलं आणि 4 शिट्ट्या करून घेतलेले आहेत. एक महत्त्वाची इथे टीप आहे बघा, पाणी न घालता, पाण्यात शिजून न शिजवता कुकरच्या भांड्यामध्ये असंच ठेवून द्यायचं. जे भाताचं भांडं असतं की नाही त्यामध्ये भाज्या घालायच्या, त्याच्यावर झाकण घालायचं आणि कुकरला खाली पाणी घालायचं आणि एक 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. मस्त असा हा भाज्या शिजतात, पण आधी अजिबात पानचट लागत नाही त्या भाज्या अशा पद्धतीने शिजवल्यावर.
हे बघा, छान मिक्स झालं की आता यामध्ये गरम पाणी घालायचं. जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं छान असं. हे पाणी मात्र अगदी उकळलेलं घाला, थंड किंवा कोमट अजिबात घालू नका. पाणी छान उकळून घ्या आणि मग घाला. इथे मसाला तुम्ही भाजायला घेतलं की बाजूला पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे दोन्ही बरोबर अगदी पाण्याचा आणि मसाल्याचा वेळ अजिबात जात नाही, दोन्ही बरोबर होत राहतं. त्यासाठी मसाला भाजायला लागला की लगेच पाणी गरम करायला ठेवायचं. हे बघा, छान असं हे पावभाजी झाली. तुम्ही पाणी जेवढं तुम्हाला पातळ करायचं आहे त्याप्रमाणे करू शकता. आता पुन्हा याच्यावर झाकण लावायचं आणि एक 2-3 मिनिटाची वाफ द्यायची आणि बघा मस्त असं हे पावभाजी आपली तयार झाली. दिसते की नाही, अगदी नाश्ता सेंटरवर मिळते तशी. आता आणखी जरा चव वाढवण्यासाठी म्हणून इथे मी चीज वापरते. मुलांना अगदी छान आवडतं आणि ही अशा पद्धतीने चीज तुम्ही घातलं की नाही पावभाजीला एक वेगळीच चव येते. एक छोटा पावभाजीचं चीजचं जे क्यूब असतं की नाही ते वापरलं आहे मी, किंवा तुम्ही सर्व करताना पण त्याच्यावर घालू शकता. पण हे अशा पद्धतीने घातलं म्हणजे अजिबात वरून मग किसून घालायला मग ते थोडंसं थंड झालं वगैरे अजिबात होत नाही अशा पद्धतीने, आणि चव अगदी उठून येते त्याच्यामध्ये. हे बघा, मस्त असे ही पावभाजी तयार झाली. आता ही बाजूला ठेवायची आणि पाव गरम करून घ्यायचे. तर तवा ठेवला, त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं आणि पाव भाजून घ्यायचे. जे नॉर्मल तुम्ही जसे भाजता तसे भाजलेत. हे बघा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. जेवढं तुम्हाला बटर आवडतं, लहान मुलांना भरपूर घालून द्या बटर, म्हणजे खातातही. माझ्या घरी अगदी महिन्यातून 1-2 वेळेला तरी ही पावभाजी अशा पद्धतीने होतेच होते आणि मी प्रत्येक वेळेला हीच पद्धत वापरते. पटकन होते. भाज्या अशा पद्धतीने कुकरला लावून घ्यायच्या आणि फक्त मसाला भाजून घ्यायचा. इतकी भारी होते ना की अगदी आमच्याकडे शक्यतो मी बाहेरून आम्ही अजिबात आणत नाही. अशा पद्धतीने मी घरीच बनवते. अगदी 1-2 वेळेला तरी महिन्यातून होते. छान कांदा घेतला, पाव भाजून घेतले आणि बाजूला पावभाजी द्यायची मस्त अशी. अगदी घरात एकदम छान असा सुगंध पसरलेला असतो. पावभाजी आज घरात बनवले हे सगळ्यांना कळतं. आणि रविवारचा जो वेळ असतो आपल्याकडे त्यावेळेला पावभाजीचा बेत हा अगदी हमखास करा, अशा पद्धतीने पावभाजी करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कधीही हा व्हिडिओ पटकन ओपन करून बघता येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक मात्र अगदी आवर्जून करा बरं का.
मस्त अशी ही पावभाजी तयार झाली, बघू शकता तुम्ही. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.